नमस्कार, Purva's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण इथे मस्त असा चटकदार मसाला पराठा तयार करणार आहोत. अतिशय सुंदर होतो. चार लेयर्समध्ये किंवा फोर लेयर्समध्ये 4 in 1 हा पराठा आहे. अतिशय सुंदर होतो, झटपट बनवून तयार होतो. जरूर अशा पद्धतीने सकाळच्या नाश्त्यासाठी हा पराठा करून बघा, अगदीच तुम्हाला आवडेल याची खात्री आहे. तर बघू शकाल छान असे मस्त पदर सुटतात, एकदम मौसूद आणि खस्ता हा पराठा बनवून तयार होतो. हा पराठा तुम्ही दह्यासोबत, लोणच्यासोबत, कशासोबतही खाऊ शकता. पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे परातीमध्ये साधारण एक कप मी गव्हाचं पीठ घेतलंय. यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ घालून घ्यायचंय. त्यानंतर अर्धा चमचा यामध्ये तेल घालायचं. त्यानंतर पाव चमचा यामध्ये मी ओवा घालतीये. तेल घातल्यामुळे एकदम हा पराठा खस्ता बनवून तयार होतो, म्हणून मी तेल घातलेलं आहे. हे सर्व व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. आता थोडं थोडं यामध्ये पाणी घालायचं आणि व्यवस्थित जशी आपण पोळीला कणिक मळतो अगदी तशीच कणिक मळून इथे आपल्याला तयार करायची आहे. तर बघू शकाल छान अशी सॉफ्ट कणिक इथे मळून मी तयार करून घेतली. आता ही कणिक मळून झाली की पंधरा वीस मिनटं मुरण्यासाठी ठेवून द्यायची. आता ही कणिक व्यवस्थित आपली मुरलेली आहे, बघू शकाल इथे तुम्ही साधारण पंधरा ते वीस मिनटं झालेली आहेत. परत एकदा एकसारखी करून घ्यायची आणि यातले छोटे छोटे गोळे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तुम्हाला पराठा कितपत मोठा हवा आहे, छोटा हवा आहे त्या हिशोबाने. आता ह्यातला एक गोळा घ्यायचा, गव्हाच्या सुक्या पिठामध्ये व्यवस्थित घोळवून घ्यायचा. पोळपाटावरती ठेवून शक्य होईल तेवढी एक पातळसर पोळी आपल्याला लाटून इथे तयार करायची. जाड पोळी करू नका, पातळसर पोळीच आपल्याला लाटून इथे तयार करायची. तर बघू शकाल साधारण एवढ्या थिकनेसची पोळी लाटून घेतली. यावरती आता मी तेल व्यवस्थित ब्रश करून घेते, साधारण एक चमचा. तुम्ही साजूक तूप लावलं तरीसुद्धा चालणार आहे. आता काय करायचं, सुरीच्या मदतीने इथे आपल्याला अशा पद्धतीने मधोमध एक कट देऊन घ्यायचा आहे. आता एका भागावरती इथे मी काश्मीरी रेड चिली पावडर घालतीये. आता ही काश्मीरी रेड चिली पावडर व्यवस्थित पसरवून घ्यायची एवढ्या भागावर, बघू शकाल. त्यानंतर यावरती बारीक चिरलेला कांदा घालायचा. त्यानंतर आता दुसऱ्या लेअरवरती ना आपल्याला जिरे घालायचेत, थोडेसे जिरे घालायचे आणि यावरती आपल्याला कसुरी मेथी घालून घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने. आता हा हे जे कांदा घातलेलं मिश्रण आहे यावरती थोडीशी मी बारीक चिरलेली कोथिंबीर लावून घेते मस्त. त्यानंतर आता इथे मी एक पनीरचा तुकडा घेतलेला आहे. तर पनीर यावरती आपल्याला तिसऱ्या भागावरती खिसून घालायचे. तुम्ही चीजचा वापर केला तरीसुद्धा चालणार आहे. तर तिसऱ्या भागावरती बघू शकाल छान असं पनीर खिसून घेतलं. आता यावरती आपल्याला थोडासा चाट मसाला भुरभुरवून घ्यायचा आहे आणि चौथ्या लेअरवरती इथे मी लोणच्याचा मसाला लावून घेतला आहे. तर अशा पद्धतीने चारही लेयर्स आपले बनवून तयार झाले. आता अशा पद्धतीने एक बाजू घेऊन दुसऱ्या बाजूवरती आपल्याला ठेवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने हे व्यवस्थित आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. तर हे बघा चारही लेयर्स व्यवस्थित इथे मी फोल्ड करून घेते अशा पद्धतीने आणि व्यवस्थित हा पराठा आपल्याला सील करून घ्यायचा आहे जेणेकरून तो फुटणार नाही. तर हे बघा अशा पद्धतीने दाबून दाबून प्रेस करून घ्यायचं आहे आपल्याला.
मस्त. आता हे सर्व बाजूंनी सील करून झालं, प्रेस करून झालं व्यवस्थित की यावरती थोडीशी मी बारीक चिरलेली कोथिंबीर लावतीये. हे बघा, दिसताना छान दिसतं म्हणून लावतीये, तुम्ही नाही लावली तरीसुद्धा चालणार आहे. आता वरच्या बाजूने आणि खालच्या बाजूने सुद्धा गव्हाचं सुकं पीठ आपल्याला भुरभुरवून घ्यायचंय, जेणेकरून पराठा खालती पोळपाटाला चिकटणार नाही. ठीक आहे. आता थोडासा जाडसर हा त्रिकोणी पराठा आपल्याला इथे लाटून तयार करायचा आहे. पातळसर नका लाटू, थोडासा जाडसरच हा पराठा आपल्याला लाटून तयार करायचा आहे. तर बघू शकाल व्यवस्थित हा पराठा इथे मी लाटून तयार केला आणि बघू शकाल किती सुंदर हा पराठा दिसतोय, मस्त. आता भाजायला घेऊयात. तर ही जी मागची साईड आहे ती खालती घालायची तव्यामध्ये आणि छान खरपूस मीडियम आचेवरतीच हा पराठा भाजून घ्यायचा आहे. तर आता बघू शकाल एक साईड आता थोडेसे बबल्स यायला लागले की पलटवून घ्यायची, मस्त. आता या साईडने आपल्याला थोडंसं तेल सोडून घ्यायचं आहे. तुम्ही तुपाचा वापर केला, बटरचा वापर केला तरीसुद्धा चालणार आहे. आता तेल व्यवस्थित लावून घ्यायचं या साईडनी आणि परत एकदा हा पराठा पलटवून घ्यायचा. आता या साईडने सुद्धा व्यवस्थित आपल्याला तेल लावून घ्यायचंय, मस्त. आणि हा पराठा हाय हीटवर अजिबातही भाजायचा नाही, आपल्याला मीडियम आचेवरतीच हा पराठा भाजून घ्यायचा आहे. तर बघू शकाल काय सुरेख हा पराठा इथे दिसतोय, मस्त. दोन्ही साईडनी छान अलटपलट करून हा पराठा मीडियम आचेवरती भाजून घ्यायचा. रंग टेक्स्चर बघू शकाल ह्या पराठ्याला किती सुंदर आलेला आहे, एकदम चटपटीत लागतो खाण्यासाठी, अतिशय सुंदर होतो. सकाळच्या नाश्त्यासाठी अगदीच हा पराठा झटपट होणारा पराठा तुम्ही करू शकता. हा पराठा व्यवस्थित भाजून झाला की एका अशा पद्धतीच्या जाळीवरती काढून घ्यायचा, जेणेकरून तो सॉगी होणार नाही. मस्त. तर आपला हा चटकदार मसाला पराठा इथे बनवून तयार झाला आणि थोडासा गरम असतानाच हे बघा अशा पद्धतीने थोडासा प्रेस करून घ्यायचा, म्हणजे जेणेकरून त्याचे लेयर्स छान ओपन होतात. हे बघा काय सुंदर दिसतोय हा पराठा, जरूर करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत बाय.